चोवीस रोजी प्रथम विश्वस्त मंडळ अस्तित्वात आल्याच्या नंतर सर्व विश्वस्तांनी मी प्राध्यापक अशोक तुळशीरामजी लोमटे यांची एकमतानं सचिव म्हणून नियुक्ती केली. तसेच बापू मोदी यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती के निवड केली. संजय भोसले यांची सहसचिव म्हणून नियुक्ती निवड केली. कोषाध्यक्ष म्हणून हे शिरीष पांडे यांची निवड केली. हे स-, सर्व निवडी एकमतानं करण्यात आल्या. प्रथम विश्वस्त मंडळाच्या बैठकीमध्ये पहिला प्रथम पहिला निर्णय असा आम्ही घेतला, ठराव घेतला की ग्रामीण भागातून, आंबेजोगाई शहरातून, पूर्ण महाराष्ट्रभरातून भक्तगण देवीच्या दर्शनाला येतात, त्यांना दुपारी महाप्रसाद देवीच्या ट्रस्टच्या वतीने द्यावा असा ऐतिहासिक निर्णय ही मी माझ्या काळात घेतला. आणि त्या दिवसापासून आज तागायत आत्तासुद्धा बारा वाजता जेवण मंदिरामध्ये आहे. असा ऐतिहासिक निर्णय त्या नवीन विश्वस्त मंडळाने घेतला. त्या नवीन विश्वस्त मंडळामध्ये सगळं सर्व मी विद्यार्थी हे तरुण होते, सर्वात वयस्कर मी एक एकमेव आहे, पण सगळ्यांनी मेहनत करून जोगेश्वरी विश्वस्त मंडळाचा कारभार पारदर्शक असा तयार केला. सर्व विश्वस्तांनी विश्वस्तपदी नियुक्त झाल्याच्या नंतर कारभार पारदर्शक होत आहे, कुणालाही काही तिथं करायला मिळत नाही, चान्स मिळत नाही. म्हणून एक दिवशी अचानक सर्व कर्मचाऱ्यांनी राजीनामे दिले आणि दसऱ्याचा उत्सव हा आठच दिवसावर आलेला होता. मग या सगळ्या तरुण विश्वस्तांनी स्वतः कर्मचारी आहेत असं वागून त्या ठिकाणचा उत्सव हा यशस्वीरित्या पार पडला, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. असे मला सहकार्य मिळाले होते. पारदर्शक कारभार व्हावा म्हणून पहिल्याच बैठकीमध्ये आम्ही कारभारासाठी शपथ घेतली आणि पहिल्याच सभेत आम्ही देवीचे भक्त, देवीचे भक्त या नात्याने आम्ही आमची विश्वस्त म्हणून नियुक्ती झाली आहे. आम्ही देवीचा कारभार हा पारदर्शक करू, कसल्याही कारभारामध्ये आम्ही लाजिमदार राहणार नाही, अशा प्रकारची शपथ आम्ही सर्वांनी घेतली. पहिल्या बैठकीमध्ये अन्नछत्र चालू केल्याच्या नंतर महिन्याला दोन लाख ऐंशी हजार रुपये खर्च हा अन्नछत्रावर येतो. त्याचे सगळे बिलं वगैरे आहेत, सगळे टेंडर मागून सगळ्या पद्धती, एकही काम विदाऊट टेंडरचं माझ्या कार्यकालात झालेलं नाही. पहिला प्रथम वीस वर्ष जुनी सौर ऊर्जा प्रकल्प जो होता तो नादुरुस्त होता. त्याच्या बॅटऱ्या टेंडर मागून त्याच्या विक्री केली आणि त्यांच्याकडूनच दुरुस्ती करून घेतली. त्यामुळे देवस्थानचं पंचवीस ते तीस हजार रुपये महिना लाईट बिल हे वाचलं. आता सध्याही तुम्ही जाऊन तिथं आमच्या परस्पर जाऊन पाहू शकता की किती बिल आले महिन्याला. फक्त काही काळात पाऊस असेल तर ती वीज निर्मिती जास्त होत नाही, पण उन्हाळ्यामध्ये शंभर टक्के वीज निर्मिती होते. अशा पद्धतीचा कारभार आम्ही केला. नवरात्र उत्सव शांततेत पार पडला. दोन हजार चौदापासून आज तेवीसपर्यंत ऑडिट हे नव्हतं. तेरा चौदाचं शेवटचं ऑडिट झालं आहे आणि तेरा चौदाच्या ऑडिटमध्ये एवढे ताशेरे त्यांनी दिलेले आहेत की त्याच्यामुळे पुढचं त्यांची हिंमत झाली नाही करायची. त्याच्यानंतर पहिल्याच बैठकीत आम्ही ठराव केला की अगोदर ऑडिट पूर्ण करून घ्यायचं आणि ऑडिट पूर्ण करून घेण्याच्या कामाला लागलो. त्यामध्येही तत्कालीन कर्मचाऱ्यांनी आम्हाला कसलंही सहकार्य केलं नाही, त्यांच्यावरच सगळे ताशेरे आहेत ऑडिटमध्ये. त्यामुळं मागे लागून मागे लागून मागे लागून आम्ही ते आज दोन हजार तेवीसपर्यंतचं ऑडिट पूर्ण केलेलं आहे. दोन हजार एकोणीसपर्यंत ऑडिट ऑनलाईन सबमिशन केलेलं आहे आणि मी प्रत्यक्ष कॉपी जाऊन तिथं पोच देऊन त्याची पावती घ्यावी लागते, ती पोचसुद्धा घेतलेली आहे. आणि दु उर्वरित तीन वर्षाचं ऑडिट हे तयार आहे, परंतु मध्येच ही प्रक्रिया चालू झाल्यामुळे आम्हाला ते दाखल करता आलं नाही, कारण अधिकार नव्हता दाखल करायचा. त्यांना विचारलं म्हणजे तुम्हाला आता दाखल करता येणार नाही. याचा परिणाम असा झाला होता की पूर्वीच्या आपले आयकर अधिकाऱ्यांनी चार पाच रिमाइंडर पाठवले होते, त्याचे उघडून सुद्धा बघितले नाही. आज सुद्धा ते ऑफिसमध्ये तसेच पडलेले आहेत. त्यामुळं इन्कम टॅक्स कमिशनरने आम्हाला एक कोटी चौदा लाख रुपये दंड एकोणीस आणि वीसच्या आर्थिक वर्षामध्ये केला आणि वीस आणि एकवीसच्या आर्थिक वर्षामध्ये शहाण्णव लक्ष रुपये दंड केला. त्या दंडाच्या वीस टक्के रक्कम म्हणजे शेहेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये आम्ही भरली आणि अपील केलेलं आहे. आता नवीन विश्वस्तांनी प्रयत्न करावे की हे पस्तीस लाख रुपये देवीचे वीस टक्के भरलेले परत मिळवण्याचे, तर त्यांना देवीला आशीर्वाद दिला तर देवी त्यांच्यावर खोपल्याशिवाय राहणार नाही. भक्त निवास, यात्री निवास दोन हजार साली बांधलेलं आहे. दोन हजार सालापासून एकच तो चालक होता परदेशी, रवींद्र परदेशी. त्याला सुरुवातीला एक लाखापासून द्यायला सुरुवात केलेली, दर टक्के दहा टक्के वाढ करून करून एक लाख साठ हजार रुपये महिना त्याचा येत होता आम्हाला. इकडे वर या.
तर दोन हजार चोवीसला भक्त निवासचा उत्पन्न आम्हाला किती झालं? दोन लाख साठ हजार रुपये. ते भक्त निवास आम्ही निर्णय घेतला विश्वस्त मंडळात की आता जाहीर प्रकटन देऊन लिलाव पद्धतीनं ते चालवण्यासाठी द्यायचं. याचा परिणाम असा झाला की त्या भक्त निवास दोन लाख साठ हजाराचं केवढ्याला गेलं? सतरा लाख रुपये वर्षाला. म्हणजे किती फरक आहे पत्रकारांनी तुम्ही आकडेमोड करून पहा. तसंच वाहनतळ एक लाख रुपये वर्षाला मिळत होते, त्याची आम्ही जाहीर प्रक्रिया केली, टेंडर काढून दिलं, दोन लाख साठ हजार रुपये वर्षाला आम्हाला येऊ लागले. आम्हाला म्हणजे विश्वस्त मंडळाला. विश्वस्त मंडळाकडे पैसे आले तरच भक्तांना सुविधा देऊ. विश्वस्त मंडळाकडे पैसे आले, आमच्या काळात भरपूर पैसे येऊ लागले म्हणून अन्नछत्र चालू केलं. दोन लाख ऐंशी हजार रुपये महिन्याला आम्ही भरत होतो, की त्यांचा खर्च करू शकतो. तरीही पण बा अकरा महिन्याच्या कार्यकाळामध्ये एक कोटी रुपये बँकेमध्ये एफ डी जमा केलेल्या आहेत आत्ताच्या क्षणाला सुद्धा. नाहीतर दीड दोन कोटी रुपये राहिले असते एफ डीच्या रूपात. म्हणजे हे चौतीस लाख रुपये भरलेले आणि अन्नछत्रावर महिन्याला सरासरी दोन लाख ऐंशी हजार रुपयाचा, एक लाख ऐंशी दोन लाख ऐंशी हजाराचा खर्च, म्हणजे दोन कोटीच्याही पुढे ठेवी गेल्या असत्या. अशा पद्धतीचा कारभार आम्ही ह्या केलेला आहे.